नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. आज आपण मनाच्या एका फार गूढ आणि संवेदनशील भागावर बोलणार आहोत. एकटेपणा. होय, जगात असंख्य माणसं आहेत, गर्दी आहे, सोशल मीडियावर हजारो मित्र आहेत, पण तरीही मनात एक खोल एकटेपणाची जाणीव जागी होते. कितीतरी लोक या वेदनेत अडकले आहेत, मी एकटाच आहे. पण हे खरंच आहे का? आज तुम्हाला सांगतो श्रीपाद प्रभू यांच्या शब्दातून आलेला एक अनमोल संदेश, स्वतःला एकटा समजू नको. मी सूक्ष्म रूपाने तुझ्या सोबत आहे. मित्रांनो, आपलं आयुष्य म्हणजे एक अखंड यात्रा आहे. या यात्रेत खूप वेळा आपल्याला वाटतं की आपण एकटे पडलो आहोत. कोणी समजून घेत नाही, कोणी आप दुःख ऐकत नाही, सगळे फक्त आपापल्या आयुष्यात व्यस्त आहेत. आणि हे अगदी खरं आहे, कारण ही दुनियाच अशा रीतीने रचलेली आहे. प्रत्येक जण स्वतःच्या सुखदुःखाच्या गर्तेत अडकलेला आहे. पण यात एक मोठं सत्य दडलेलं आहे. आपला खरा साथीदार हा दिसत नसतो. आपल्याला नेहमी वाटत की साथ म्हणजे कोणीतरी आपल्यासोबत असाव, आपल्याला समजावा, आधार द्यावा, पण हे शरीर तर नश्वर आहे. ज्या दिवशी आपलं मन हे समजेल की आपल्याला साथ देणारा तो कधीच आपल्याला सोडत नाही, त्या दिवशी आपलं सगळे एकटेपण संपेल. श्रीपाद प्रभू म्हणतात, तुला वाटत तू एकटा आहेस, पण तू एकटा नाहीस. मी सूक्ष्म रूपाने तुझ्या सोबत आहे. तुझ्या प्रत्येक श्वासात, तुझ्या प्रत्येक विचारात, तुझ्या प्रत्येक भावना अश्रूंमध्ये मी आहे. मित्रांनो, एकटेपणा हा फक्त मानसिक भ्रम आहे. आपल्या आजूबाजूला जेव्हा कोणीच नसतं, तेव्हा खरतर तो तो आपल्याला अधिक जवळून अनुभवायला शिकवत असतो. एकट असणं म्हणजे ईश्वराने आपल्याला दिलेली संधी असते स्वतःकडे पाहण्याची. कधी लक्ष दिलं आहे का, जेव्हा आपण खूप एकटे असतो तेव्हा आपल्या मनातले विचार अगदी खोलवर चालू असतात. कधीतरी ते विचार ईश्वराकडे नेतात. का बर? कारण एकटेपणाची जाणीव हीच खरी त्याची आठवण असते. श्रीपाद प्रभू सांगतात, तुझ मन अस्वस्थ असेल, डोळ्यात अश्रू असतील, आयुष्याच्या अंधारात वाट हरवली असेल तरी घाबरू नकोस. मी तुझ्या शेजारीच आहे, फक्त तू मला जाण्याची तयारी ठेव. हेच खरं आहे मित्रांनो.
आपण खूप वेळा फक्त दृष्ट स्वरूपात साथ शोधतो, पण खरी साथ ही सूक्ष्म असते, हृदयाने जाणवायची असते. शब्दांनी नाही, स्पर्शांनी नाही, तर एका गूढ शांततेत, ज्याला आपण ईश्वराची उपस्थिती म्हणतो. तुमच्या आयुष्यात कोणतीही परिस्थिती असो, आर्थिक संकट, नात्यांतील दुरावा, मानसिक तणाव, शारीरिक वेदना, प्रत्येक क्षणी तो तुमच्याबरोबर आहे. फक्त आपल्या मनाची दार बंद आहे. त्याच अस्तित्व जाणवण्यासाठी एक गोष्ट करावी लागते, मन शांत करा. मनाची ती गोंधळलेली धावपळ थांबवली की त्याचा शांत, प्रेमळ आवाज आपल्याला ऐकू येतो. श्रीपाद प्रभूंच्या शब्दांत, तुला वाटत सगळं संपलं, पण खरतर आता सुरुवात होते आहे. माझ्या उपस्थितीत तुझ आयुष्य कधीच थांबत नाही. संकट येतात, जातात, पण मी तुझ्या बरोबर आहे. सुखाच्या क्षणी नव्हे, दुखाच्या वेळेस माझ अस्तित्व अधिक जाणवेल. तुम्ही कितीही एकटे असाल, जेव्हा मन थोड थांबत, तो आवाज येतो, मी आहे रे इथेच. तेव्हाच समजत, हे एकटेपण फक्त एक भास आहे. आपण देवाकडे किती वेळा मदतीसाठी हाक मारतो, पण कधी स्वतःच्या मनात बघितल आहे का? तो सतत तिथे आहे. तुम्ही रडता, तो ऐकतो. तुम्ही घाबरता, तो जवळ येतो. तुम्ही हार मानता, तो आशेचा किरण दाखवतो. पण आपण इतके बाहेरच्या जगात गुंतलेले असतो की त्याच्या उपस्थितीचा आपल्याला विसर पडतो. श्रीपाद प्रभू एकदा फार सुंदर म्हणाले होते, तू रडतोस, मी पुसतो. तू पडतोस, मी उचलतो. तू हरतोस, मी जिंकतो. तू विसरतोस, पण मी कधीच सोडत नाही. हेच आहे खरे प्रेमाच रूप. हे नातं कुठल्याही देह, काळ, परिस्थितीवर अवलंबून नसतं. हे नातं आहे आत्म्याच आणि परमात्म्याच. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला वाटत की जग सगळं तुमच्या विरोधात गेलंय, सगळे आपले दूर गेले, कोणालाही आपलं दुःख समजत नाही, तेव्हा स्वतःला थोडा वेळ द्या, डोळे बंद करा आणि हळूच मनात हे शब्द म्हणा, मी एकटा नाही, तो माझ्या सोबत आहे. त्या क्षणी तुमच्या आत एक ऊर्जा जागृत होईल, एक गूढ शांतता तुम्हाला व्यापून टाकेल आणि तुम्हाला कळेल, आयुष्य कधीच तुम्हाला एकटं ठेवत नाही. एकटेपणाच्या क्षणीच देव आपल्याला सर्वात जवळून ओळखायला शिकवतो. तो आपल्या मनाच्या खोल कुठल्यातरी कोप्यात बसलेला असतो, वाट बघतो की आपण त्याला हाक मारू. आणि जेव्हा आपण हाक मारतो तेव्हा तो उत्तर देतो, मी इथेच आहे, तुझ्या प्रत्येक श्वासात, तुझ्या प्रत्येक पावलात.
हे समजून घेतल की दुखात स्वरूप बदलत, आयुष्य बदलत आणि एकटेपणाची जागा भरून निघते. शेवटी मित्रांनो, श्रीपाद प्रभूंच्या या वाक्यावर आजचा संवाद समाप्त करू इच्छितो. तुझ्या जीवनात कितीही अंधार असला तरी मी आहे. तू चालत राहा. विश्वास ठेव. मी कधीही तुला एकट सोडणार नाही. तर मित्रांनो, एकटे असल्याची भावना आली की हे शब्द आठवा, स्वतःला एकटा समजू नको. मी सूक्ष्म रूपाने तुझ्या सोबत आहे.